Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कृषी कन्याकडून शेतकऱ्यांना शेतीविषयक मोबाईल ॲप्लिकेशनबाबत मार्गदर्शन. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संलग्नित श्री साई जनविकास प्रतिष्ठान संचलित कृषी महाविद्यालय आळणी गडपाटी संचलित ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाचे आयोजन चिखली, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथे करण्यात आले होते. या दरम्यान महाविद्यालयाची कृषी कन्या वाघमारे प्रतीक्षा प्रकाश यांच्याकडून गावातील शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील निगडीत अशा मोबाईल ॲप्लिकेशनची माहिती देण्यात आली. यामध्ये ॲग्रोवन, ई पीक पाहणे, मेघदूत, ॲग्रोस्टार ॲग्रिकल्चर, इकोमॅक्स ॲग्रोस्टार या मोबाईल ॲप्लिकेशनच्या वापराचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. या कार्यक्रमासाठी विषय शिक्षक प्राध्यापक सुनील भालेकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. महाविद्यालयाचे प्राचार्य बी पी दंडनाईक, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक शेटे सर, प्राध्यापक एन एस सुतार सर आणि प्राध्यापक एस खताग सर यांच्या मार्गदर्शनाने कृषिकन्या वाघमारे प्रतीक्षा प्रकाश यांच्यामार्फत ग्रामीण जागरूकता कार्य कार्यानुभव कार्यक्रम चिखली येथे घेण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.